माझी नजर बाय आता कमी झाली, अर्धी लाकड माझी मोरा गेली.
आली वाटतं.
माझी नजर बाय आता कमी झाली, अर्धी लाकड माझी मोरा गेली. हिला कसं कळत नाय, हिला कसं कळत नाय, हिला रात काय पुरत नाय, तरी बी पाळणालत नाय. हिला रात काय पुरत नाय, तरी बी पाळणालत नाय. माझी नजर बाय आता कमी झाली, अर्धी लाकड माझी मोरा गेली. माझी नजर बाय आता कमी झाली, अर्धी लाकड माझी मोरा गेली. तिला कसं कळत नाय, तिला कसं कळत नाय, तिला रात काय पुरत नाय, तरी बी पाळणा. तिला रात काय पुरत नाय, तरी बी पाळणा लत नाय. तिला रात काय
पुरत नाही तरी बी पाळणा लत नाही. तिला रात काय पुरत नाही तरी बी पाळणा लत नाही.
समजी घरातली कामा करता मी, रात दिसा शेतामध्ये मरता मी. समजी घरातली कामा करता मी, रात दिसा शेतामध्ये मरता मी. तरी हिला काय जमत नाय, तरी हिला काय जमत नाय. तिचा वय बाय निघून जाय, तरी बी पाळणा लत नाय. तिला रात काय पुरत नाय, तरी बी पाळणा लत नाय.
तिला रात काय पुरत नाही तरी बी पाळणा लत नाही. तिला रात काय पुरत नाही तरी बी पाळणा लत नाही.
माझी नजर बायात कमी झाली, अर्धी लाकड माझी मोरा गेली. माझी नजर बायात कमी झाली, अर्धी लाकड माझी मोरा गेली. तिला कसं कळत नाय, तिला कसं कळत नाय, माझा रात काय पुरत नाय, तरी बी पाळणा लत नाय. तिला रात काय पुरत तरी बी पाळणा हलत नाही.
काय पोराचा नाही तरी बे पाळणा हलत नाही. तिला रात काय पोराचा नाही तरी बे पाळणा हलत नाही.
अहो सासूबाई, काय
अगं वासाडे, हे कोण येणार तुझ्या सासूचा हो?
अगं बाई, तुझा बाई, या सासूबाईंचं असं मान दिला तरी असं आणि नाही दिला तरी असं, आणि ओलसर नाटून अगं बाई उचलते. अहो सासू,
आणि अशी या लोकांसमोर मोरासारखी नाचते.
जमाना म्हणतात, मग नाचायचं नाही का, थोडं तरी करायला पाहिजे ना. अहो सासूबाई, अहो सासूबाई, पण तुम्ही इकडे का आलात हो? आमचं चाललं होतं चांगलं ना.
अगं वासाडे, हे घेऊन आली नाही तुला बाजारात काय घेऊन येणार होती? कांदा बटाटे.
कांदा बटाटा आणलं होय? का हो मावशी? अहो सासूबाई, ह्याच्यासाठी आला. अहो मग एवढं आणलं तुम्ही, मग सांगा तरी काय काय
ते तू बाजारात नेऊन विक आणि काय ते घेऊन ये.
घेऊन येऊ? अहो मग मी घेऊन येते, पण तुम्ही हे देण्यासाठी आलात का फक्त?
हो,
हो. अहो काय तुम्हाला काय बाकी काय एवढंच का? बाकी काय काय मला वाटलं माझ्या काळजीपोटी आल्या तर ह्या अशात. अहो मग काय आता आम्ही जातो.
मग आता जाणार कशा तुम्ही?
ह्या पोरी आहेत ना माझ्यासोबत, काळजी नका करू. किती म्हटलं ना तरी काळजीबाई दाखवतात. खोटं खोटं बोलावं लागतं असं बाई. बाई बोललं नाही ना म्हातारीने. हा बोला सासूबाई.
तुम्ही जाणार कुठून?
अगं जाणार कुठून? अलीकडून वरच्या रातून आणि खालच्या वाटन, ते सरपंचांच्या घरी जातो ना त्या वाटन तिकडे मथुरेच्या घाटाला जातो आम्ही.
अगं तेव्हाच उशीर करते.
अगं बाई हो मावशी, सॉरी सासूबाई, नुसतं सासूची पाठ करू बाई सासूबाई. बोला. आणि ह्या पोरी आहेत ना माझ्यासोबत, काळजी नका करू बाई.
तीच तर भीती आहे.
का हो एवढे छान तुम्ही घातलात मस्त, या गजरा पण चांगला आहे बाई. मी नकली घातलाय, कोणता घातलाय?
माझ्या ह्यानी नाही, तुझ्या भावासारखा नाही पिताय कुठं आहे?
बाई काय हो एवढे?
तुम्ही पण काही कमी नाही.
आज मग तुझ्या चिकनी आहे.
बाई बघितलं ना, खरं मान्य केलं. शेवटी तरुणांना नाव ठेवतात, पण आपण काही नखरा कमी करत नाही. पिवळी साडी आणि जरतारी आणि म्हणे आहे नारी.
अगं आज उभा राहणार मांडवा तर 50 उभा करीन.
बापरे, बघितलं ना, मातीचा नखरा काय असता दिसता, पण मनात नाही उघड्या पुट्टा.
प्रेक्षकांच्या मनपसंतीतून आलेलं पारितोषिक चापना सुरेश दसम, चापना सुरेश दसम यांच्याकडून मावशी आणि सासू, मावशी आणि सासू यांच्यासाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की मावशी आणि सासू यांचा एक डान्स झाला पाहिजे.
नाचल्या बाई, हौशी माझे सासूबाई. किती झालं तरी बोलतात. हे बघ ना, ऐका, किती जरी बोलल्या ना तरी मनाने खूप चांगल्या आहेत. फक्त बोलतात ना त्यांचं मन कठोर असतं, पण ना हे समजायला माझ्यासारखी सून लागते. बोला हो सासूबाई.
अगं बाय जातेस ना तुझी छान तरी घरी ये, नाही तर जाशील कोणा तरी ढोकळा फोडशील.
अगं बाई, अहो यावंच लागतं. इकडे सासू का बसल्यात. जाताना हो तुम्ही खरी रात्री आणि संध्याकाळी पण जाताना असं. अहो सांगू का, आम्ही जरी किती गेलो ना तरी रात्री घरीच येतो. आमचे अहो असतात ना, त्यांच्यासाठी.
नशीब माझा.
आई किती बोलते. अहो त्यांच्यासाठी यावं लागतं. अजून काय? अजून सासूबाई बोला.
आता पोरी तुम्ही जावा, आता माझ्या काय जमत नाही, आता मी आपला घरात जाता
हा, थकल्या सासूबाई, जाता खरा.
जाताय खरा आणि येताय सोबत तुम्ही.
अगो बाई.
तुमच्या नजर ठेवायच्या, तुमच्या नजर ठेवा. म्हणजे झालं.
पाहिलं सासूबाई दिलंय कांदे बटाटे आणले म्हणजे ठेवते. माझं खाटल माटच बरा. खाटावर चढताना ती बोज प्रेम बोलावं लागतं. अगं पोरीनो, गेली माझी सासू. हाय चमेली, आता मी ठेवते. हा मान ठेवायला ठेवायला आता मान ठेवूया आणि जाऊया घरी.